कामगार नेता ते Nashik महानगरपालिकेचे स्थायी समिती सभापतीपद भूषवलेले दिवंगत काका अशोक गवळी यांचा 12व्या स्मृती दिनानिमित्त 29 फेब्रुवारीला सातपूर कॉलनी छत्रपती शिवाजी विद्यालय मैदानावर समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या कीर्तन आणि महाप्रसादाच्या कार्यक्रमाचं आयोजन त्यानिमित्तानं करण्यात आलं होतं. तब्बल 20 वर्ष सातपूर कॉलनीवासियांची सेवा करत विविध सामाजिक उपक्रम राबवले आणि विकास कामांचा ठसा त्यांनी उमटवला. 12 वर्षानंतरही त्यांच्या कल्पकतेतील विकास कामांचा ठसा अजूनही दिसून येतोय. एकनिष्ठ शिवसैनिक कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अशोक गवळी. मायको कंपनीत कामगार असताना नगरसेवक पद भूषवलं होतं. महापालिकेतील कामगार संघटनेचे पद देखील भूषवत कामगारांच्या अनेक समस्या सोडवल्या. या कामगार नेत्याच्या आठवणींना उजाळा मिळावा म्हणून कीर्तन आणि महाप्रसादाचा कार्यक्रम पाहिजे, याबाबत शिवसेना उपमहानगर प्रमुख लोकेश गवळी यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी लोकेश अशोक गवळी. उद्या स्वर्गीय अशोक काका गवळी यांचं 12वे पुण्यस्मरण आहे. अशोक काकांचा जर प्रवास म्हटला तर मायकोच्या कर्मचारीपासून तर महापालिकेच्या स्थायी समिती सभापतीपर्यंत सभागृह नेते, गटनेते व कर्मचारी असल्याने कामगार सेना युनियन अध्यक्ष, भारतीय कामगार सेना असा त्यांचा प्रवास होता. या जनतेने त्यांना 20 वर्ष नगरसेवक म्हणून निवडून दिलं आणि सेवा करण्याची एक संधी त्यांना दिली. त्यांचं उद्या एक 12वे पुण्यस्मरण आहे आणि या निमित्ताने समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचं आपण कीर्तन इथं ठेवलेलं आहे छत्रपती शाळेच्या मैदानात. तरी मी सर्व नागरिकांना विनंती करतो का आपण या कीर्तनाचा आणि प्रसादाचा लाभ घ्यावा आणि उद्या सायंकाळी 5:30 वाजता आपण इथं कीर्तनाला यावा आणि या सगळ्या प्रसादाचा आणि कीर्तनाचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.